सौख्याचे दिवस फारच जलद गतीनं निघून जात असावेत किंवा मन सौख्यात गुंतलं असल्यामुळं त्याला काळाचं भानच राहत नसावं. वृषसेनापाठोपाठ लक्ष्मण आणि चित्रसेन झपाट्याने वाढत होते. मोठी झाली तरी आपली अपत्य मातापित्यांना नेहमीच लहान वाटतात. वृषसेन 6 वर्षांचा झाला. अखंड बडबड आणि अविरत धडपड हाच त्याचा स्वभाव होता. अनेक शंका आणि प्रश्न यांनी तो वाड्यातील सर्वांना सतावून सोडी. तो जरा अंगराजांनाच भीत असे. राजसभा, युद्धशास्त्र, मृगया यातून उरलेला सर्व काळ अंगराज वृषसेनासमवेत घालवीत. त्याच्याशी बोलताना ते बालाहून बाल होत. अनेक वेळा तो त्यांना अतिशय आश्चर्यकारक प्रश्न विचारी. एकदा तो त्यांना म्हणाला, तात, तुम्ही फारच अप्पलपोटे आहात. पण ते कसं काय वृषू? मला तर सर्व हस्तिनापूर उदार म्हणतंय. त्याच्या मस्तकावरून मायेनं हात फिरवीत ते हसत म्हणाले, नाही, तुम्ही अप्पलपोटेच आहात. नाहीतर तुम्ही आम्हालाही तुमच्यासारखी सुंदर कुंडलं आणली असतीत. कुंडलं अशी जर सहज मिळत असती तर ती प्रत्येकानंच घेतली असती राजा. तुला आवडणारी ही कुंडलं कापून काढता आली असती तर मी ती तुला लगेच देऊनही टाकली असती. मलाही आता ती नकोशी झालीत. तुम्हाला स्वतःला कशी ती कापता येतील? दुसऱ्या कोणाला तरी कापता येतील. तुम्ही दोन हातांनी कान आणि खडग धरणार तरी कसं? तू बघ तुला जमतंय का ते. जमेल, पण रक्त आलं तर? आई मारेल की मला. नाही रे, ती इथं येण्यापूर्वीच तू कुंडलं घेऊन टाक. रक्त येणार नाही आणि आलं तरी मी ते रडणार नाही, तिला सांगणार नाही. आपल्या पित्यासारखंच हट्टी असलेला तो लगेच शस्त्रागारात धावत गेला आणि शस्त्रागारापलीकडं एक छोटंसं खडग घेऊन ते हातात नाचवीत परतलाही. अंगराजांच्या मांडीवर बसून त्यानं त्याचं एक मांसल कुंडलं आपल्या चिमुकल्या हाताच्या चिमटीत पकडलं. पण तसा क्षणभर तो थांबून म्हणाला, तात, मी काही तुमच्यासारखा अप्पलपोटा नाही. मी एकच कुंडलं घेईन. एक मला, एक तुम्हाला. असं म्हणत त्यानं खडग सावरलं. ठीक आहे, तुझ्या वाटणीचं तू घेऊन टाक, आटप लवकर. त्यांनी त्याला अनुज्ञा दिली. आपले डोळे मोठे करून तो काय काय करतो ते कुतूहलानं ते पाहू लागले. इतक्यात मी तिथं गेले. आपल्या चिमुकल्या हाताने खालचा ओठ आवेशानं दाबून तो हातातील खडगाचं धारदार पातं त्याच्या कानावरून सरासरा फिरवीत होता. पण खडग गवताच्या पात्यासारखं त्यांच्या कानावरून नुसतंच फिरत होतं. बराच काळ त्यानं प्रयत्न करून पाहिला. आम्ही दोघं त्याच्या चिकाटीवर हसत होतो. शेवटी तो दमला. त्याच्या थिटुकल्या मस्तकावर घामाचे बिंदू उभे राहिले.
खडगही त्याला पेलवेना. तो हातातून फेकून तो त्यांच्या मांडीवर खाली उतरला. त्यांनी विचारलं, काय रे वृषू, काय झालं? त्यानं जे उत्तर दिलं ते इतकं अनपेक्षित होतं की त्या दिवशी मला प्रथमच कळले की तो भलताच धोरणी आहे. आपला पराभव यत्किंचितही मान्य न करता तो बालिशपणानं सहज म्हणाला, काही नाही तात, मला तुमचं कुंडलच नको. का रे? कशाला ते? तुमचे कान केवढे आणि माझे केवढेसे. माझ्या कानात ते मोठं नाही का दिसणार? त्याच्या उत्तरावर खुश होऊन अंगराजांनी त्याचा हात धरून त्याला घटकन परत आपल्याकडं ओढलं आणि कुंडल नसलेल्या त्याच्या कानाचे पटापट मुके घेत ते पुटपुटले, तुला कुंडलं नाही तेच ठीक आहे. त्यांच्यामुळं माझं काय कल्याण होणार ते माझं मलाच समजलेलं नाही राजा. वृषसेनाच्या बालिलात आमचे दिवस गोफनगुंडा शेतात पडल्यासारखं पाखरू उडून जातात तसे भरकन निघून जात होते. राहत होत्या त्या काही प्रसंगाच्या स्मृती, सूर्यास्तानंतर रेंगाळलेल्या धूसर अस्पष्ट संधीप्रकाशासारख्या. अंगराजांसमवेत कधीकधी गुरुपुत्र अश्वत्थामा दुग्धपानासाठी कक्षावर येत. त्यांची आणि वृषसेनाची आता छान गट्टी जमली होती. कुणापुढंही हार न खाणारे गुरुपुत्र त्याच्यापुढं मात्र कान पकडून सरळ शरणागती पत्करीत. एकदा ते असेच कक्षावर आले होते. मी फळांनी भरलेलं एक तबक मृणालीकडून बैठकीवर पाठवलं. हळूच त्यातील एक अंजिराचं फळ गुरुपुत्र अश्वत्थाम्याने उचललं. ते त्यांनी हळुवारपणे कापलं. पण त्याच्याकडं ते गंभीरपणे नुसते पाहतच राहिले. असे अंगराज म्हणाले, काय झालं अश्वत्थामा? अंगराज, यावरून सुंदर दिसणाऱ्या फळात एक कृमी आहे. आपलं जीवनही असंच नाही का? वरून सुंदर पण आतून किडलेलं. अश्वत्थामा, त्यात या फळाचा काय दोष? दोष कुणाचा हे काहीच सांगता येत नाही. पण वास्तवात जीवन दिसतं तसं नसतं हे मात्र खरं. हे फळच बघ की बाहेरून किती चांगलं दिसतंय. अंगराज त्यावर काहीच बोलले नाहीत. मात्र त्या दोघांचा संवाद ऐकणारा वृषसेन हळूच आपल्या बैठकीवरून उठल्याचं मी पाहिलं. तो तेथून उठला तो सरळ अनेक सोपान उतरून राजवाड्यासमोरचा चौक पार करून पुढं महाद्वारातून प्राकाराच्याही बाहेर गेला. हा जातोय तरी कुठं? मी मृणालला त्याच्या शोधार्थ त्याच्या मागून पाठविणार होते. पण तेवढ्यात तो परतलाही. सशासारखा पटापट उड्या मारीत तो येत होता. परत येताच तो अंगराज आणि गुरुपुत्रांच्या पुढं धीटपणे उभा राहून आपली मुठी उघडीत तो म्हणाला, काका, यात असेल का हो कृमी? तो एक पाषाणाचा तुकडा होता.
त्याचा तो अद्भुत प्रश्न ऐकून गुरुपुत्र मात्र क्षणभर परत गंभीर झाले. अंगराजाकडे पाहत ते म्हणाले, अंगराज, खरंच मगाच्या माझ्या प्रश्नाचं उत्तर तुझ्या पुत्रानं किती सहजपणे आणि अचूक दिलं आहे. तो पाषाणाचा तुकडा वृषसेनाच्या हातातून घेऊन ते त्याकडं निरखून पाहत म्हणाले, या निर्जीव पाषाणात कुठली आहे कृमी? कृमी फळातच असणार. दोष हे सजीवातच असणार. फळातील जीवन रसावर कृमी जगते, मोठी होते. तरीही फळाला स्वतःला ती कधीच बाहेर खरडून टाकता येत नाही. माणसाचे दोषही तसेच. अज्ञानाच्या जीवनरसावर मानवातील दोष पोसले जातात, मोठे होतात. वृषसेनाची पाठ थोपटीत ते म्हणाले, वृषसेना, हा तुकडा गवाक्षातून खाली टाक आणि हा अंजीर तोंडात टाक. त्यांनी त्याच्या डाव्या हातात त्यानं आणलेला तुकडा आणि उजव्या हातात तबकातील एक दुसरा संबंध अंजीर ठेवला. वृषसेनानं तुकडा गवाक्षातून खाली फेकला. अंजीर खाता खाताच वृषसेनानं गुरुपुत्रांना आणखी एक धक्का दिला. वस्त्राच्छादित अशा त्यांच्या मस्तकाकडं पाहत तो म्हणाला, काका, मीही तुमच्यासारखंच वस्त्र बांधणार माझ्या मस्तकाभोवती. का बुवा? तू तर अंगराजपुत्र आहेस. तू सुवर्ण किरीट धारण करायचा वस्त्र नव्हे? गुरुपुत्रांनी त्याला विचारलं. नाही. सुवर्ण किरीटाचा काय उपयोग? त्याचा काय ध्वज करता येतोच थोडाच. ध्वज? आणि ध्वजासाठी तू असलं वस्त्र मस्तकाभोवती बांधणार? होय, लढाईत रथावरचे ध्वज कोसळतात असे मोठे तात म्हणतात. असा ध्वज कोसळला की तिथं दुसरा कुठलाच लगेच मिळणार नाही. त्याचं उत्तर ऐकून आम्ही सर्वजण हसलो, पण आम्ही का हसतो आहोत हे त्याच्या निरागस बालकाला कळलं नाही. पुढे वृषसेन 7 वर्षांचा झाला. त्यावेळी मला आणखी एक पुत्र झाला. सुप्रियेलाही त्याच वेळी आणखी एक पुत्र झाला. माझ्या मुलाचं नाव सुषेण ठेवण्यात आलं. सुप्रियेच्या मुलाचं नाव सुशर्मा ठेवण्यात आलं. आमचे सासू सासरे त्यांच्या दर्शनानं आनंदून गेले. त्यांनी घेतलेल्या जीवनभराच्या अपरिमित कष्टाचं सार्थक झालं होतं. त्यांनी लावलेल्या कुटुंब रोपट्याचं विशाल वटवृक्षात रूपांतर होत होतं. मला ते नेहमी म्हणत, वृषाली, तू गृहलक्ष्मी आहेस. तू आलीस ते सुखाचे पर्वत घेऊनच. आम्ही जे स्वप्नातसुद्धा अपेक्षिलं नव्हतं ते घडतं आहे.
त्याचे पाय चेपता चेपता मी म्हणे, माझ्यामुळं काहीच घडलेलं नाही. अंगराजासाठी आपण जे कष्ट घेतलेत त्याचंच हे फळ आहे. त्याच्यासाठी आम्ही कसले कष्ट घेतले? आमच्या पर्णकुटीत तो जन्माला आला हेच आमचं भाग्य. तू त्याला पत्नी म्हणून लाभलीस हेही आमचं महात्मभाग्य आहे. सर्वांचेच ऋणानुबंध आहेत ही मुली. सासूबाईंच्या मांडीवर असलेला सुषेण त्याचवेळी नेमका हुंकार भरून जणू आपणही त्या ऋणानुबंधातला एक घटक आहोत याची सर्वांना आठवण करून देई. त्या त्याला थोपटून निजविताना काहीतरी गुणगुणत. मी त्यांना ते गीत मोठ्यानं म्हणण्यासाठी विनवी. तेव्हा त्या म्हणत, वसू या सुषेणा एवढा असताना मी ते म्हणत असे. आता नीटसं आठवत नाही गं. आणि चंपानगरीच्या पर्णकुटीतलं ते गीत या वैभवी वाड्यावर कशाला? तू आता तुझ्या पुत्राला या वाड्याला शोभेल असं गीत ऐकव. निद्रावश झालेल्या सुषेणाला माझ्या हाती देताना त्या म्हणत. त्या मातेनं आपल्या पुत्रासाठी कष्टाचे किती अगणित पर्वत उपसले असतील या जाणीवेनं त्याच्यापुढं मी काहीच नाही असं मला होऊन जाई. सुषेणापाठोपाठ एक वर्षात मला वृषकेत झाला. मी तीन मुलांची माता झाले. त्या तिघांच्या आगमनानं माझ्या जीवनाचं उद्यान फुलून गेलं. वृषसेन, सुषेण आणि ऋषकेत ही त्या उद्यानातील तीन सुवर्णकमळच होती. माझ्याशी कुठंच कमी पडायचं नाही म्हणून मी की काय सुप्रियेनंही आणखी दोन सुंदर पुत्रांना जन्म दिला. त्यांची नाव प्रसेन आणि भानुसेन अशी ठेवण्यात आली. चित्रसेन, सुशर्मा, प्रसेन व भानुसेन ही सुप्रियाची चार मुलं आपल्या मातेसारखीच सुंदर होती. महत्त्वाचं म्हणजे आम्हा दोघींनाही एकसुद्धा कन्या झाली नाही. मला नेहमी वाटे, अंगराजांच्या या सात पुत्रांना एकतरी भगिनी असती तर किती बरं झालं असतं. ती उणीव मात्र शोणभाऊजींनी भरून काढलेली होती. मला ऋषकेत झाला त्यावेळी त्यांना एक कन्या झाली. तिचे डोळे मासा जसा आकारानं लांबट असतो तसं असल्यामुळं सर्वांनी तिचं नाव मीनाक्षी असं सुचविलं. <clears throat> Meenakshi मेघमालेसारखी केतकीच्या वर्णाची गोड मुलगी होती. ती कधीच रडत नसे. अंगराजांना आपल्या स्वतःच्या पुत्रापेक्षाही तिचाच लळा अधिक लागला. तिला आपल्या बळकट बाहूंवर घेऊन मजजवळ येत ते म्हणत, वृषाली, तुझ्या सौंदर्याचा तुला भलताच अभिमान आहे नाही ना? ही मीनाक्षी जेव्हा तुझ्या एवढी होईल तेव्हा दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मणही हिला मागणी घालील. तू अंगराज्ञी आहेस, ही कौरवराज्ञी होईल. काही घडो पण मात्र तेवढं मात्र होऊ नये. मी म्हणे, का? अहो, ती कुरूंची महाराणी झाली तर उद्या तुम्हालाही ती वंदन नाही का करावं लागणार?
आपल्या पतीनं कुणापुढंही आपली मान नमवू नये, निदान आपल्या आप्तेष्टांपुढं तरी कधीच नमवू नये अशी तुझी अपेक्षा आहे म्हण की. ते इतर कुणाशीही वाद घालीत नसत, पण मला मात्र नेहमीच उलटसुलट प्रश्न विचारीत. शेवटी मग मी मौन धारण करी. मौन हे सर्व काही साधून देत असत म्हणतात. मीनाक्षीशी ते घटकानघटका खेळत बसत. त्यांना तिच्याशी खेळताना पाहून जीवनातला दीड तपाचा काल कसा आणि कुठं निघून गेला याचा वेध घेण्याचा मी प्रयत्न करी, पण हाती काहीच येत नसे. या दीर्घ काळात मी हस्तिनापुरात होते की स्वर्गात असाच मला संभ्रम झाला होता. नाही म्हणायला वादळी वाऱ्यासारखी सुदामाची स्मृती मला कधीकधी अस्वस्थ करून टाकीत होती. आता असता तर तो चांगला 25 वर्षाचा असता. मला वंदन करून व्यायामशाळेत जाताना तो म्हणाला असता, माते, माझ्या बहुकंटकाला व्यायामशाळेतील सर्वच शिष्य घाबरतात. पण त्याच्या अशा धूसर स्मृतीशिवाय आता मजजवळ त्याचं दुसरं असं दुसरं काहीच नव्हतं. राजवाड्यात आणखी नवीन माणसं आली होती. पितामह भीष्मांनी कुरूंच्या 100 राजकुमारांचे देशोदेशींच्या 100 राजकन्याशी विवाह घडवून आणले होते. मधाचं पोळं मधमाशांनी गजबजून जातं तसाच राजस्त्रियांनी राजवाडा गजबजून गेला होता. कुरूंचं वैभवाचं शिखर हिमालयाशी स्पर्धा करू लागलं. 100 राजकुमारांचा हा संसार थाटलेला पाहण्याचा रोमांचकारी योग त्या राजवाड्याच्या जीवनात पहिल्या प्रथमच आला होता. मला मात्र सभोवतीची ती शृंगारिक कुजबूज ऐकली की पांडवांची स्मृती होई. कौरव व पांडव यांच्यात असलेला एक मोठा फरक मला नित्य जाणवत असे. कौरवांच्या प्रत्येक राजपुत्राला एक एक पत्नी होती, तर ती पाची पांडवांना मिळून एकच पत्नी होती. कौरवांच्या भगिनीचा, राजकन्या दुःशाला देवीचा सिंधुराज जयद्रथाशी विवाह झाला होता. मला आश्चर्य वाटे ते पितामह भीष्मांचं. ते पराक्रमी होते, वृद्ध होते. त्यांचा सर्वांवर वचक होता. सर्वांना त्यांच्याबद्दल आदरयुक्त भीती होती. पांडवांविषयी मात्र ते फारच उदासीन वाटत. ते कधीही खांडववनाचं इंद्रप्रस्थात रूपांतर करणाऱ्या पांडवांना भेटायला गेले नाहीत. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल कळवळून बोलले नाहीत. युवराज दुर्योधनाच्या पांडवद्वेषाला त्यांनी पुढाकार घेऊन स्वतः कधी आळा घातला नाही. राजमाता कुंतीदेवींना त्यांच्या ह्या पडत्या काळातही त्यांनी मदतीचा हात दिला नाही. हे काहीतरीच घडत होतं. घडणारं सर्वच ते तटस्थपणानं पाहत होते. पांडवांचं इंद्रप्रस्थाचं राज्य आता भरभराटीला आलं होतं. त्याचं इंद्रप्रस्थातील राज्य म्हणजे खडकावर कोंब फुटून आकाशात झेप घेणाऱ्या अशोकवृक्षासारखं एक महान आश्चर्यच होतं.
दिवसेंदिवस तो वृक्ष वाढतच होता. आसपासच्या राज्यातले मल्ल, योद्धे, कुशल कामगार, गायक, नर्तक, गज व अश्वपारखी आणि कृषीजन आता इंद्रप्रस्थात दाटी करू लागली. हस्तिनापूर हे पूर्वजांच्या पराक्रमाचं पूर्वापार राज्य होतं. इंद्रप्रस्थ हे मात्र केवळ पांडवांचं स्वकर्तृत्वाचं राज्य होतं. लहान मुलं खेळायला जातात तसे दिवस, महिने, ऋतू आणि वर्षे एकमेकांच्या हातात हात गुंफून धावत होते. मला त्यांची गणती करायला अवसरच सापडत नव्हता. माझ्या आणि सुप्रियाच्या मुलाचा सांभाळ करण्यात माझा कितीतरी काल निघून जाई. मी एक सारथी कन्या आहे याचा मला विसर पडावा इतकी एकामागून एक सौख्य माझ्या सेवेसाठी धावून आली होती. राजवाड्यावरचे सर्व कौरव योद्धे अंगराज्ञी म्हणून माझा आदरानं सन्मान करीत होते. तरीही एक गोष्ट मला मधूनच अस्वस्थ करीत होती. माझा सत्यसेन दादा अजूनही अविवाहित होता. माझ्यापेक्षा वयानं तो मोठा असल्यामुळे मी त्याला त्या विषयात समक्ष काहीच बोलू विचारू शकत नव्हते. अंगराजांनाही मी त्याच्या लग्नाविषयी काहीच सुचवलं नव्हतं. कारण आपल्या भावासाठी मी त्यांच्याजवळ काही मागणी करावी हे मला पटत नव्हतं. आपल्या छोट्या बहिणीनं आपल्या लग्नासाठी प्रयत्न केले हे ऐकून दादालाही त्याचा खेदच झाला असता. माझ्या भोवती जी जी माणसं होती त्या त्या प्रत्येक माणसाचा स्वभाव कसल्या कसल्या कणखर लोहपेशींचा होता ते मला पूर्ण माहीत होतं. माझं मन मात्र सांगत होतं की एक दिवस अंगराजच आपणहून दादाच्या विवाहाचा विषय काढतील आणि तसं घडलंही. एक दिवस ते माझ्या हातात मंगलाष्टका देत म्हणाले, ओळख पाहू या कुणाच्या मंगलाक्षता आहेत. <clears throat> 2 हा आकडा अशुभ वाटतो, पण आपण तिसरं लग्न करणार असाल, मी विनोदानं म्हणाले. नाही, माझं तिसरं लग्न तर केव्हाच झालं आहे. ते तेवढ्याच सहजपणानं म्हणाले. ते ऐकून माझ्या काळजात क्षणकाल खळबळ माजली. मी घाबरून विचारलं, तिसरं लग्न? आणि ते कुणाशी? हे बघ वृषाली, तू माझी दुसरी पत्नी आहेस, सुप्रिया तिसरी. मग पहिली भाग्यवान कोण? माझा ऊर धडधडू लागला. धनुर्विद्या, ते खळाळून हसत म्हणाले. नंतर माझ्या हातातील अक्षतांकडं अंगुली करत ते म्हणाले, आता अक्षता माझ्यासाठी नाहीत, त्या तुझ्या सत्यसेन दादासाठी आहेत. वृषाली, शोणाच्या विवाहासाठी अहोरात्र मला सतावणारी तू आपल्या भावाच्या विवाहाबद्दल कधीच चुकूनसुद्धा कसं काय बोलली नाहीस ते? कारण मी अंगराज्ञी तर आहेच, तशी एका मानी भावाची मानिनी भगिनी पण आहे. माझ्याजवळ येऊन आता हात हातात घेऊन ते म्हणाले, वृषाली, सुप्रिया तुझ्यापेक्षा देखणी आहे, पण तुझ्यासारखं समर्पक बोलणं तिला कधीच जमत नाही.
कुठं शिकलीस गं हे? आपण धनुर्वेद कुणाकडून शिकलात? माझ्या गुरुकडून. काय नाव त्यांचं? नाव नाही सांगता येणार. मग मलाही माझ्या गुरुचं नाव नाही सांगता येणार. बघ, परत तुझी समर्पक उत्तरं सुरू झाली. मी हातातील अक्षतांकडे पाहत गप्प बसले. त्या प्रत्येक अक्षतेवर मला मुंडावळं बांधलेला सत्यसेन दादा दिसत होता. आपल्या छोट्या भगिनीसाठी त्याला विशाल मनाच्या भावानं कष्टाचे पर्वत उपसले होते. नावाप्रमाणे सत्यासाठी तो झटत आला होता. पुरोहितानं शोधून काढलेल्या मंगलदिनी मोठ्या थाटात माझ्या दादाचा विवाह हस्तिनापुरातीलच एका सारथी कन्येशी झाला. दादा कौरवराज दुर्योधनाचा सारथी असल्यामुळं त्याच्या विवाहात वैभवाला कुठंच कमतरता नव्हती. त्याच्या अर्धांगीचं नाव होतं पुष्पावती. त्या विवाहानंतर एक मासानंतर युवराज दुर्योधनांना एक कन्या झाली. नगरात सगळीकडं पणत्यांची रोषणाई करून आपल्या राजकन्येचं नगरजनांनी स्वागत केलं. पुरोहितांनी ती नावं सुदर्शना सुचविली. सुदर्शना सुंदर होती. राजवाड्यावर राजकुमार लक्ष्मण, राजकन्या सुदर्शन, माझे आणि सुप्रियेचे पुत्र मीनाक्षी असे कितीतरी बालजीव उद्यानातल्या फुलझाडांप्रमाणे आनंदात वाढू लागले. त्यांच्या बाललीलांना राजवाडाही अपुरा पडू लागला. स्वर्गातले देवगण हस्तिनापूरचा हेवा तर करणार नाहीत ना, अशी शंका माझ्या मनाला कधीकधी स्पर्शून जाई. मधून मधून कानावर पडणारा इंद्रप्रस्थाचा वार्ता पांडवांबद्दल सर्वांमध्येच कुतूहल निर्माण करू लागला. त्यांनी खांडववनात स्वतंत्र राज्य स्थापन करून इंद्रप्रस्थाला त्या राज्याची राजनगरी करून टाकलं. राजधानीच्या नावावरून त्या राज्याला शेजारची राज्य इंद्रप्रस्थ राज्यच म्हणू लागली होती. हस्तिनापुरापेक्षा इंद्रप्रस्थाची कीर्तिदुंदुभी सगळीकडे निनादत होती. राज्य ही काही केवळ भव्य वास्तू आणि विपुल नागरिक यावरच चालत नसतात. ती चालण्यासाठी संपत्तीची आवश्यकता असते. पांडवांनी अशी संपत्ती कधी आणि कुठून उभारली याबाबत हस्तिनापुरातील सर्वांनाच उत्सुकता होती. भीमार्जुनांनी आपलं राज्य समृद्ध करण्यासाठी सतत शेजारची राज्य पादाक्रांत करण्याचा धावता विक्रम मांडला होता. पराभूत राज्य त्यांना खंडणी देऊ लागली आणि त्यांचं इंद्रप्रस्थ संपन्न होऊ लागलं. सैन्यांची संख्या वाढू लागली. आणि असाच एक दिवस पांडवांचा राजदूत अचानकपणे हस्तिनापुराला येऊन धडकला. तो पांडवांकडून राजसूय यज्ञाचं भुर्जपत्रावरच आमंत्रण घेऊन आला होता. वासंतिक पौर्णिमेला पांडव एका प्रचंड यज्ञाचा प्रारंभ करणार होते. त्या यज्ञाला पितामह भीष्मांचे शुभ आशीर्वाद लाभावेत अशी त्यांची इच्छा होती. या आमंत्रणापाठोपाठ पांडवांचे पुरोहित धौम्य ऋषीही स्वतः हस्तिनापुराला येऊन निमंत्रणाबाबत आग्रह करू गेले.
स्वतः युवराज युधिष्ठिर देशोदेशी 5 सुवर्णकुंभ घेऊन फिरून आले. त्या कुंभातून त्यांनी वितस्ता, पुरुष्णी, गंगा, यमुना, सिंधू, मंदाकिनी, अलकनंदा, इरावती, शरयू, चर्मण्वती, लोहिता अशा अनेक पवित्र नद्यांचं जल इंद्रप्रस्थात आणलं. पांडवांच्या इंद्रप्रस्थातून राजवाड्यासमोरून वाहणाऱ्या इक्षुमती नदीच्या जलात हे पवित्र जल मिसळून यज्ञासाठी इक्षुमतीचं जल वापरलं जाणार होतं. इंद्रप्रस्थ इक्षुमती आणि यमुनेच्या संगमावर होतं. राजवाड्यासमोर इक्षुमतीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर भव्य पटांगणात यज्ञमंडप उभारला होता. भोवती निमंत्रितांसाठी विश्रामगृह आणि भोजनागार ही तयार ठेवण्यात आली होती. ह्या सर्व वार्ता हस्तिनापुरात येऊन थडकत होत्या. पांडुपुत्र अर्जुन आणि भीम देशोदेशी आपल्या यज्ञाची आमंत्रणं देण्यासाठी फिरू लागले होते. सर्व यज्ञाचीच चर्चा सुरू झाली होती. माझंही कुतूहल वाढलं. इंद्रप्रस्थ कसं काय विसवलं आहे हे एकदा तरी पाहून यावं असं मला वाटे, पण ते शक्य नव्हतं आणि योग्यही नव्हतं. या दीर्घ कालखंडात पांडवांनी चारही दिशांना दिग्विजय केलं होतं. अमाप संपत्ती गाड्या गाड्यांनी आणि त्यांनी ती इंद्रप्रस्थाच्या भांडारात भरली होती. <clears throat> कक्षात पांडवांविषयी चर्चा झाली ती ऐकून मला ही सारी माहिती कळली होती. त्यांनी दिग्विजयात दोनच राज्यावर आघात केले नव्हते, एक मथुरा आणि दुसरं हस्तिनापूर. तसं काही हे आपल्या इंद्रप्रस्थाचं पहिलंच आमंत्रण नव्हतं. द्रौपदीला 5 पतीपासून 5 पुत्र झाले होते. त्याच्या प्रत्येकाच्या नामाभिकरणासाठीही मला राजमाता कुंतीदेवीकडून आवर्जून आमंत्रण आली होती. पण अंगराजांना आवडणार नाही म्हणून मी प्रत्येक वेळी काहीतरी निमित्त सांगून इंद्रप्रस्थाला जायचं टाळलं होतं. पण त्या प्रत्येक राजपुत्राचं नाव काय ठेवण्यात आलं याची मात्र मी कसून विचारणा केली होती. द्रौपदीला युवराज युधिष्ठिरपासून प्रतिविंध्य, भीमसेनापासून सुतसोम, अर्जुनापासून श्रुतकीर्ती, नकुलापासून शतानिक आणि सहदेवापासून श्रुतकर्मा असे 5 देखणे पुत्र झाले होते. पण ह्या सर्वांहून आम्हाला एक प्रकारचं वेगळं असं वर्णन ऐकवण्यात आलं होतं, ते अभिमन्यूचं. अभिमन्यू हा श्रीकृष्णाच्या सुभद्रा नावाच्या भगिनीचा अर्जुन पुत्र होता. आपल्या मामासारखा तो नीलवर्णी आणि बांधेसूद होता. पांडवांनी आपल्या सोयीसाठी केलेल्या वैवाहिक आयुष्यातील एक नियमाचा पांडुपुत्र अर्जुनांनी अनवधानानं भंग केल्यामुळे त्यांना 12 वर्षाच्या दीर्घ वनवासावर जाण्याचा प्रसंग आला. या वनवासाच्या काळातच त्यांनी रैवतक पर्वतावर राहून द्वारकेतून श्रीकृष्णाच्या भगिनीचं हरण केलं होतं.
वनवासानंतर पांडुपुत्र अर्जुन इंद्रप्रस्थाला परतले ते सुभद्रा आणि अभिमन्यू यांना घेऊनच. मला मात्र एका योगायोगाचं नेहमी आश्चर्य वाटे. माझं नाव वृषाली होतं, अर्जुनाच्या पत्नीचं नाव पांचाली. माझी सवत सुप्रिया होती आणि पांचालीची सवत सुभद्रा. या नावात कुठंतरी आणि काहीतरी गूढ साम्य खासच होतं. राजसूय यज्ञासाठी पांडवांची सर्व माणसं अविश्रांतपणे खपत होती. धौम्य ऋषींनी स्वतः माझी भेट घेऊन राजमाता कुंतीदेवींनी आम्हाला पाचारण केल्याचं सांगितलं. पण त्यांचं ते निमंत्रण अंगराजांना सांगायचं नाही असं मी ठरविलं, कारण त्यांना ते आवडलं असतंच असं नाही. सुदामाला वधून अर्जुनांनी आम्हा दोघांचेही घोर अपराध केला होता. धौम्य ऋषींनी बोलण्याच्या ओघात आणखी एक दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी सांगून टाकल्या. खांडवनाचं अरण्य दहन करताना अग्नीचं आणि अर्जुनाचं दारुण युद्ध झालं होतं. या युद्धात संतुष्ट होऊन अग्नीनं अर्जुनांना गांडीव नावाचं धनुष्य आणि दोन अक्षय बाण असलेले भाते दिले होते. आणि जरासंधाच्या मगध राज्यातून नुकत्याच परतलेल्या राजपुत्र भीमसेनांनी जरासंधाला वधून राक्षसराज वृषपर्व्याकडून एक दिव्य गदाही मिळवली होती. अर्जुनानं तर त्या दिव्य धनुष्याच्या आधारावरच दिग्विजयाचं पुढचं काम पुरं केलं होतं. इंद्रप्रस्थाच्या या सर्व वार्ता त्या राज्याविषयी कुतूहल निर्माण करत होत्या. एका निबिड अरण्याचं हे अशा समृद्ध राज्यात असं रूपांतर व्हावं याचं सर्वांनाच महान आश्चर्य वाटत होतं.